रस्त्यांसाठी निधी आला म्हणता, पण रस्ते कुठे आहेत असा टोला ऋतुराज पाटील यांनी लगावलाय. तसेच कोल्हापुरात खड्डेमय रस्त्यांविरोधात काँग्रेस आक्रमक झाली असून एकाच वेळी कोल्हापुरातील 81 प्रभागात खड्डेमुक्तीसाठी आंदोलन करण्यात आलंय. तर हातात फलक धरून महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या कारभारावरही तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. रस्त्यांसाठी निधी आला म्हणता, मग रस्ते कुठे आहेत? कोल्हापूरचा विचार करून कोल्हापुरातील रस्ते दर्जेदार करण्याची प्रशासनाकडे मागणी देखील यावेळी केली आहे.
100 खोके महायुती सरकारचं करायचं काय? टॅक्स भरतोय, टॅक्स भरतोय, अरे घरपाळा भरतोय, अरे टॅक्स भरतोय, अरे घरपाळा भरतोय. कोल्हापूर महापालिका प्रशासन नेमणाऱ्या सरकारचा कोल्हापूर महानगर, अरे घरपाळा भरतोय, अरे टॅक्स भरतोय, अरे घरपाळा भरतोय, अरे महायुती सरकारचं करायचं काय? 100 खोके, अरे 100 खोके, अरे 100 कोटी गेले कुठे? 100 कोटी गेले कुठे?
नाही, जवळजवळ 81 वॉर्डमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं खड्डेमुक्त आंदोलन करायचा निर्णय आदरणीय सतेज पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतलेला आहे. आज कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये मी असेल, उत्तरमध्ये जाधव वहिनी असतील, आमचे आजगावकर सर असतील, गटनेते आदरणीय सारंगधर देशमुख साहेब असतील, सचिन भाई असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खड्डेमुक्त आंदोलन घेतलेलं आहे. आज कोल्हापूरचा विचार करता घरातून बाहेर पडलो तर आपल्याला खड्ड्यामध्ये जावं लागतं अशी परिस्थिती आहे. गेले अनेक वर्ष सातत्यानं आदरणीय बंटीसाहेब असतील, आम्ही असेल, आम्ही प्रशासनाकडनं मागणी करतोय की कोल्हापूरला रस्त्यांसाठी निधी द्यावा, पण आम्हाला कुठेही दिसत नाही की हा निधी आमच्या कोल्हापूरमध्ये आलेला आहे. 278 कोटी रुपयाची मागणी कोल्हापूरच्या वतीनं झालेली आहे, त्यातले 100 कोटी मिळाले असे म्हणतात, पण रस्ते कुठं आहेत हा प्रश्न आमच्या समोर आहे. आज प्रशासनानं हा निर्णय घेतला पाहिजे, किमान कोल्हापूरचे रस्ते जर तुम्हाला करायचे नसतील तर खड्डे मुजवायला तरी किमान 50 कोटी रुपये तुम्ही द्यावे, जेणेकरून दर्जेदार खड्डे हे मुजले जातील, चांगलं काम झालं पाहिजे. आज कोल्हापूरची परिस्थिती बघितली तर खड्डेमय कोल्हापूर दुर्दैवानं झालेलं आहे. आणि मग राजकीय पोटी जर तुम्ही आम्हाला विरोध करत असेल तर तुम्ही राजकारणामध्ये विरोध करा, तुम्ही निवडणुकीमध्ये विरोध करा, पण आम्ही जी काही मागणी केलेली आहे रस्त्यांसाठी ती मागणी कोल्हापूरच्या लोकांना त्रास होईल अशा पद्धतीनं तुम्ही दुरावा करू नका. तुम्ही आमच्या सगळ्यांची तुम्हाला विनंती आहे की खऱ्या अर्थानं आमच्या पत्रावर जरी तुम्हाला पैसे द्यायचे नसतील तर किमान कोल्हापूरचा विचार करून तरी आज तुम्ही कोल्हापूरला निधी द्यावा आणि कोल्हापूरचे रस्ते हे दर्जेदार करावे अशी विनंती आम्ही प्रशासनाकडे करतो. आज बघतोय आपण 2-3 वर्ष गेले प्रशासक आहे महानगरपालिकेत आणि वेगळ्या पद्धतीचा प्रशासकचा वापर आज या राजकीय दृष्टीने होताना आम्हाला सगळ्यांना दिसतोय. आमची अजून एकदा विनंती आहे, कोल्हापूरचे रस्ते हे चांगले झाले पाहिजेत आणि लवकरात लवकर कोल्हापूरचे खड्डे हे मुजवले गेले पाहिजेत.
राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांचा गावभेट दौरा सुरू असून राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवारांनी आज बारामती तालुक्यातील सोनकसवाडी नागरिकांशी संवाद साधला. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म सर्व महिलांनी भरावेत असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलंय.
सांगितलेलं आहे, कालच्या बूथ कमिटीच्या मीटिंगमध्ये देखील त्यांनी सांगितलेलंच आहे. किरण दादा आले होते काल. तर विकास कामाच्या संदर्भात आमच्या
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.